होता पवार कुटुंबियांनी, मात्र आज त्यांनी आपल्याच घरात राजकारण आणायला नको होतं अशी कबुली दिली.
हां, मला वाटतं थोडा उशिरा झाला असं वाटतंय, कारण की हा निर्णय निवडणुकीपूर्वीच झाला असता तर संयुक्तिक झाला असता.
सुप्रीम कोर्टानं आज पुण्यातल्या एका जमीन अधिग्रहण संदर्भातला एक सरकारला झापलंय की उद्या दुपारपर्यंत त्याचा मोबदला द्या, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करू.
नाही, मला वाटतं एकूणच सरकारची भूमिका ही नकारात्मक सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी पाहायला मिळते. हायकोर्ट हस्तक्षेप करते अनेक प्रकरणामध्ये. बुलढाण्यामध्ये फूड पॉयझनिंग झालं, त्यामध्ये सुद्धा हायकोर्टनं हस्तक्षेप त्या ठिकाणी केला. अनेकदा आता कोर्ट हे लेजिस्लेटिव्ह डिसिजन्समध्ये त्या ठिकाणी येतंय, कारण की सरकार काम करत नाही अशी वास्तवता आपल्याला बघायला मिळते.
नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. काय वाटतं, लांबणीवर का पडलं?
मला वाटते 28 तारीख ही आपली मागच्या वेळी सरकार स्थापन केलं, टेक्निकल मुद्दा आहे तो, परंतु एवढ्या लांब जातील असं वाटत नाही. ऑक्टोबरमध्येच निवडणूक होतील अशी साधारणपणे आम्हाला अपेक्षा आहे.
उमेदवारांचा सर्वे रिपोर्ट जर का निगेटिव्ह आला तर त्यांना तिकीट मिळणार नाही, तोच आदेश विद्यमान आमदारांना सुद्धा लागू होईल असा भाजपाचा निर्णय झाला आहे.
नाही, भाजपाचा काय निर्णय झाला आम्ही सांगू शकत नाही, कारण की आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय होऊ शकतो, शंभरही बदलायचा निर्णय होऊ शकतो. परंतु आमच्या पक्षात मात्र आम्ही निश्चितपणे सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्व्हे रिपोर्टच्या आधारावर महाविकास आघाडीपुढे एकत्रितपणे विनेबिलिटी ज्याची आहे त्याला उमेदवारी देण्याची आमची भूमिका राहील.
नितीन देशमुखांना ACBची नोटीस आली चौकशीची. नितीन देशमुख जे आमदार
बाळापूरचे आमदार.
कशा संदर्भात मला माहिती नाही, मी माहिती घेऊन बोलतो त्याच्यावर. मला माहिती नसलं तर बोलणं संयुक्तिक राहणार नाही.
महाविकास आघाडी किती जागा मागणार आहे?
महाविकास आघाडी 288 जागा मागणार आहे, कारण की तुम्ही प्रश्न महाविकास आघाडी मिळाल्यामुळे महाविकास आघाडी 288 जागा.
हा, काँग्रेस किती मागणार सर?
आता सीट वाटप पहिलं घटक पक्ष आणि मग राहिलेल्यामध्ये आम्ही तिन्ही पक्षात व्यवस्थित वाटप होईल. शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे महाविकास आघाडीची सत्ता आहे आणि म्हणून जनतेची प्रतारणा आमच्याकडून होणार नाही. योग्य सरकार, योग्य निर्णय, योग्य सीट वाटप करून राज्याला जे शाश्वत सरकार पाहिजे तो देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
मुख्यमंत्री पदासाठी कुठेतरी संजय राऊत आग्रही दिसत आहेत.
नाही, प्रत्येक पक्ष आपली भूमिका मांडतोय. शेवटी हा वरिष्ठ पातळीवर एकत्र बसून निर्णय होईल.
काँग्रेसकडे चेहरा नाही मुख्यमंत्री.
नाही, हा चेहरा नाही असं म्हणता येणार नाही. काँग्रेस पक्ष एवढा मोठा आहे, आमच्या पक्षातली एक प्रथा परंपरा आहे की निवडून आल्यानंतर आमदार एकत्रित बसतात आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा निर्णय होत असतो. आज त्याच्यावर बोलवून आमची विनंती आहे, महाविकास आघाडी एकसंघ आहे, कुठलाही प्रयत्न मिठाचा खडा टाकण्याचा झाला तरी त्याचं यश मिळणार नाही. आम्ही एकसंघपणे या निवडणुकीला सामोरं जाऊ.
पण त्यांनी काँग्रेसला आवाहन केलंय की तुमच्या काँग्रेस का चेहरा आहे का मुख्यमंत्री
एक संघ भावना तुम्ही जपताना दिसताय आहे. एक संघ भावना
नाही,
पदाचा अफवा?
तुम्ही जपताना दिसताय.
आमच्याकडं आहे, काही अडचणीचं कारण नाही. नाव मी सांगणं संयुक्तिक नाही.
एक संघाची जी भावना तुम्ही बोलून दाखवता, तुम्ही जपताना, काँग्रेसवाले जपताना दिसतायत, पण संजय राऊत वारंवार सांगतायत.
नाही नाही नाही, शिवसेना सुद्धा ती जपते, राष्ट्रवादी सुद्धा ते जपते, त्यामुळे तिन्ही पक्ष ठीक आहे. बोलणं मागणं कुठल्याही पक्षाची अपेक्षा असायला काय वाईट हे नाही आहे, म्हणजे गैर नाही. परंतु शेवटी ज्यावेळी आम्ही तिघं एकत्र बसतो त्यावेळी कॉमन मिनिमम प्रोग्राम होतो, कॉमन काही गोष्टी होतात. लोकसभेला तुम्ही बघितलं अनेक विषय प्रसारमाध्यमांना आले, परंतु शेवटी आमची आघाडी झाली, शेवटी एकमत झालं. ठीक आहे, एक 2-3 सीटामध्ये किरकोळ वाद त्या ठिकाणी झाले, परंतु शेवटी एकत्रितपणे गेलो म्हणून 31चा मॅन्डेट आम्हाला मिळाला. तसंच आता 288 मध्ये आम्हाला 100% आम्ही 180च्या पुढे जाऊ. चला.